माझी भाकरी बनवण्याची पद्धत तुम्हा सर्वांना इतकी आवडेल मला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. जेव्हा तुमच्या मी कॉमेंट्स वाचल्या तेव्हा माझ्या लक्षात आलं, अरे भाकरी बनवणं इतकं पण अवघड असतं. मी कशा पद्धतीनं भाकरी शिकले ते तुम्हाला सांगते आज. माझे वडील हायस्कूल टीचर, त्यांनी त्यांची ट्रान्सफर त्यांच्याच गावच्या शाळेवर करून घेतली होती. त्यामुळे राहायला आम्ही आमच्या शेतातल्या घरात होतो. आजूबाजूच्या माझ्या साऱ्या चुलत बहिणी अगदी लहान असल्यापासून, म्हणजे पाचवी सहावीला असल्यापासून चुलीवर भाकरी बनवायच्या, तेही अगदी इंडिपेंडंटली, आराला वगैरे लावून बरं का. त्यांचं ते सारं पाहून मलाही करायची इच्छा झाली. पण माझ्या वडिलांचं म्हणणं होतं, तू फक्त अभ्यासच कर, या साऱ्या फंद्यात पडू नकोस. पण तरीही आईच्या मागे लागून लागून हट्ट करून मी ही चुलीवरती भाकरी बनवायला शिकले. हां, तेव्हा आई मला मदत करायची, पण नंतर आमच्या घरी लवकरच गॅस आला, मग गॅसवर भाकरी करायला लागली. पण आजही मला असं वाटतं आई इतकी सुंदर भाकरी माझी नाही जमत. माझ्या माहेरी अगदी लहानपणापासून आम्ही एक वेळ भाकरीच खात आलो रात्रीच्या जेवणामध्ये. मग काय, लग्नानंतर मीही नवऱ्याला सवय लावली. नवऱ्याला भाकरी आवडत नव्हती म्हणे. आता मात्र बायकोच्याच हातची भाकरी हवी, जगात भारी फक्त तुझ्या हातची भाकरी. आणि आता आहोंचं म्हणणं काय माहितीये, आयुष्यभर फक्त मला तू ज्वारीची भाकरी आणि पालेभाजी रात्रीच्या जेवणामध्ये दिलीस ना तरी मी काहीही तक्रार करणार नाही. मग काय, तुम्हीही शिकलात ना भाकरी? नसेल शिकलात तर हा व्हिडिओ बघून नक्कीच शिकाल. चला बाय.